जगात कधी काय होईल हे सांगता येत नाही. एखादी फार जुनी आणि पुरातन वस्तू आज घडीला लोक कोट्यवधी रुपये देऊन खरेदी करताना तुम्हाला पाहायला मिळतात. या वस्तूंचे तसे ऐतिहासिक महत्त्व असते. सध्या भारताच्या दोन दहा रुपयांच्या नोटांची जगभरात चर्चा होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार दहा रुपयांच्या या दोन नोटांची एकूण किंमत बारा लाख रुपयांपेक्षाही जास्त आहे. लोकांनी लाखोची बोली लावून या नोटा खरेदी केल्या आहेत. त्यामुळे आता या नोटा एवढ्या महत्त्वाच्या का आहेत असे विचारले जात आहे. दहा रुपयांच्या या दोन नोटा अतिशय दुर्मिळ अशा आहेत. त्या एकोणीसशे अठरा सालच्या आहेत. या ऑक्शन हाऊसने त्या नोटा चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी बोलीसाठी ठेवल्या होत्या. या नोटांचे मूल्य फार तर दोन अडीच लाख असेल असे त्यावेळी वाटले होते. मात्र प्रत्यक्षात या दोन नोटांसाठी प्रत्येकी सहा लाख नव्वद हजार आणि पाच लाख ऐंशी हजार रुपये मोजण्यात आले आहेत. या दोन नोटा पंचवीस मे एकोणीसशे अठराला जारी करण्यात आल्या होत्या. एकोणीसशे अठरा सालीच एस एस शिरला हे ब्रिटिश इंडिया स्टीम नॅव्हिगेशन कंपनीचे एक जहाज होते. हे जहाज तेव्हा लंडनहून मुंबईला येत होते. मात्र दोन जुलै एकोणीसशे अठरा साली समुद्रातील वादळामुळे ते जहाज बुडाले. त्यातील काही वस्तू समुद्रकिनारी वाहून आल्या. याच सामानात भारतीय चलन असलेल्या दोन दहा रुपयांच्या नोटा होत्या. या नोटा साधारण शंभर वर्ष या पाण्यात होत्या असे सांगितले जाते. त्यामुळेच त्यांना विशेष महत्त्व आहे.